नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कर्म, भाग्य आणि ईश्वर या तिघांचं काय नातं आहे, या तिघांमध्ये काय संबंध आहे तो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, कर्म म्हणजे काय? तर आपली कृती आपल्या हातात आहे. भाग्य म्हणजे काय? तर त्या आपण जी कृती केली आहे त्या कृतीचं फळ, भूतकाळाच्या कर्माचं प्रतिबिंब म्हणजे भाग्य. आणि ईश्वर काय आहे? तर आपल्याला योग्य कर्माकडे नेणारी अंतःप्रेरणा, आपल्याला दिशा देणारा अंतःप्रेरक. हे तिन्ही एकमेकांशी गुंफलेले आहेत. आपण कर्म करतो, त्यातून फळ मिळतं, ते फळ म्हणजे भाग्य. आणि योग्य कर्म करण्यासाठी आपल्याला ईश्वर प्रेरणा देतो. ईश्वर आपल्याला सजग करतो, विवेक देतो. तो सांगतो, काहीही घडो तू चांगलं करत राहा. उदाहरण पाहूया. तुमचं कर्म चांगलं असेल पण वेळेआधी यश मिळणार नाही, कारण भाग्याची वेळ आली नाही. पण ईश्वर तुमचं बळ वाढवतो. तो म्हणतो, तू थांबू नको. आणि एक दिवस जेव्हा वेळ, योग आणि पुरुषार्थ एकत्र येतात तेव्हा भाग्य उजळतं. उदाहरणार्थ, एक माणूस नेहमी सत्य बोलतो, परिश्रम करतो, पण यश मिळायला वेळ लागतो. का? कारण भाग्य अजून पूर्ण शुद्ध झालेलं नसतं. पण तो जर प्रयत्न थांबवला नाही तर त्याचं भाग्य एका क्षणी फळ देतं आणि यश त्याच्या पायाशी येतं. आपण आतापर्यंत कर्म, भाग्य आणि ईश्वर यांचे स्वतंत्र व्हिडिओमध्ये विवेचन पाहिलेत, पण खरी आध्यात्मिक समज या तीन तत्वांना एकत्रित उलगडण्यातच आहे. कारण कर्म हे बीज आहे, भाग्य हे फळ आहे आणि ईश्वर हे संपूर्ण झाडाला जीवन देणारी चेतना आहे. या तिन्हीचं नातं फार सूक्ष्म आहे आणि ते समजून घेतलं की आयुष्याची आपली दिशा बदलू शकते. आता पाहूया, कर्माविना भाग्य नाही आणि ईश्वराविना प्रेरणा नाही. बऱ्याच लोकांचं असं मत असतं, जे होणार असेल ते होणारच आहे. पण तीच अर्धवट समज आपल्या आयुष्याला निष्क्रिय बनवते. भाग्याचं अस्तित्व आहे, पण ते कर्मातून तयार झालेलं आहे. जर आपण फक्त भाग्यावर विसंबून राहिलो तर आपल्या हातात काहीच राहत नाही. म्हणूनच कर्म हे हातातलं साधन आहे, भाग्य हे कालबद्ध निष्कर्ष आहे आणि ईश्वर हे त्या कर्मामागचं प्रेरणास्थान आहे. श्रीकृष्ण म्हणतात, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे कर्म करत राहणं हीच ईश्वर सेवा आहे. म्हणजे फळाची चिंता न करता कर्म करत राहा. हे कर्म म्हणजे काही फक्त काम नाही, ते एक धार्मिक, नैतिक आणि आत्मिक कर्तव्य आहे. जेव्हा आपण आपली कर्मे निष्ठेने, समर्पणाने आणि परिणामावरील आसक्तीशिवाय करतो, तेव्हा ते पूजेसारखं शुद्ध होतं. त्यातच ईश्वराचं अस्तित्व उमटतं. भाग्य म्हणजे कर्माची संग्रहित फळं. भाग्य कुठून येतं? ते आपल्याच कर्माच्या पाठीमागून येतं. जसं सावली आपल्या पाठीशी असते. आज जे काही आपल्याला मिळतंय ते कुणाचं प्रेम, कुणाची साथ, संधी किंवा अडचण, या सगळ्या गोष्टी फक्त अपघाताने आपल्याला मिळत नाहीत, अकस्मात आपल्याला मिळत नाहीत, तर त्या आपल्या स्वतःच्या कर्मरूप वर्तुळाचा भाग आहेत. पण हे लक्षात ठेवा, भाग्य म्हणजे निर्णायक गोष्ट नाही, ती बदलता येते. चांगलं कर्म बरोबर भाग्याचं पुनर्लेखन, ईश्वर प्रेम बरोबर अंतःकरणाची पुनर्रचना. ईश्वर ही फक्त न्याय करणारी सत्ता नाही, तर तो करुणेचा सागर आहे. आपण कधीकधी विचार करतो, मी काही चूक नाही केली तरीही संकटं का येतात? ईश्वर माझ्यावर असा अन्याय का करतो? पण खरं समजून घ्यायला हवं की ईश्वर केवळ न्यायाधीश नाही, तो पालक आहे, जो संकटाच्या माध्यमातून आपल्याला अधिक मजबूत करतो. त्याच्या न्यायामागे असते आपुलकी, संरक्षण आणि आध्यात्मिक उन्नतीचा उद्देश. त्यामुळे संकटं आली तरी विश्वास ठेवा, हा प्रवास कुठेतरी तुम्हाला अधिक उंच नेणार आहे. संपूर्ण समज अशी, तीन बाजूंनी तळपतं आयुष्य: कर्म, भाग्य आणि ईश्वर. जर हे त्रिकूट समजलं तर आयुष्याचं कोडं सुटतं. मग आपलं आयुष्य बनतं क्रियाशीलतेने भरलेले म्हणजेच कर्म, आशावादानं भारलेलं म्हणजेच भाग्य आणि शांततेनं न्हालेलं म्हणजेच ईश्वर. आपण जगायला शिकतो, धडपड करत पण दडपण न घेता, अपेक्षा ठेवून पण आसक्ती न करता, श्रद्धेनं पण अंधश्रद्धेपासून लांब राहून. आता व्यावहारिक उपाय, हे तत्त्व कसं जगायचं? आपण केवळ तत्त्व मानलं नाही पाहिजे, तर त्यावर चालायला शिकलं पाहिजे. म्हणून खालील काही उपाय आहेत, ते आपण आपल्या हिशोबाने करूया. दररोज सकाळी 5 मिनिटं ध्यान करावे, त्याने मन शांत होईल. कर्म करताना संपूर्ण लक्ष द्या. मन भूतकाळात आणि भविष्यकाळात भिरकावू नका. कधीही हे माझं भाग्य आहे म्हणून हार मानू नका. कर्म चालू ठेवा. संकटात असताना देवाचं नामस्मरण करा, देवाचं नाव घ्या. याने आपल्याला मानसिक आधार मिळतो. चांगल्या कर्माचा उद्देश ठेवा, म्हणजेच सेवाभाव ठेवा. एक दिवस तुमचं आयुष्य शांत, समाधानकारक आणि अर्थपूर्ण जरूर होते.
संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज या सगळ्यांनी या त्रिकुटाचं सुंदर संतुलन आपल्या आयुष्यात ठेवलेलं होतं. त्यांनी कर्म केलं, प्रवचन, कीर्तन, सेवा यामार्फत त्यांचं भाग्य बदललं. एक सामान्य माणूस संत महात्मा झाला. त्यांनी ईश्वराशी नातं जोडलं आणि त्यांनी संपूर्ण समर्पणानं ईश्वराशी नातं जोडलं. म्हणूनच त्यांच्या वचनातून आजही आपल्याला ऊर्जा मिळते. कर्म करा, पण आसक्ती ठेवू नका. भाग्य घडवा आजपासून, आत्तापासून. ईश्वरावर विश्वास ठेवा, तो तुमच्यातच आहे. तुमचं आयुष्य हे तुमचंच मंदिर आहे. तुमचं मन हे ईश्वराचं निवासस्थान आहे आणि तुमची कृती हीच खरी पूजा आहे. तर काय शिकावं इथून? तर कधीही कर्म थांबवू नका. फळ उशिरा मिळेल, पण मिळेलच. भाग्यावर अवलंबून राहू नका, कारण ते बदलता येतं. ईश्वरावर विश्वास ठेवा, तो तुमचं सत्याचं रक्षण करतो. मन शांत ठेवा आणि सजग राहा. जेव्हा आपण आंतरिक शांतीने जगतो तेव्हा आपलं भाग्य बदलू लागतं. आणि शांती, श्रद्धा आणि सत्कर्म ही त्रिसूत्री लक्षात जरूर ठेवा. भाग्य पांघरण्याची नाही, घडवण्याची गोष्ट आहे आणि ईश्वर तो तुमच्या प्रयत्नांमध्येच आहे. कधीच आशा सोडू नका. कर्म करत राहा, विश्वास ठेवा आणि जीवनातल्या प्रत्येक प्रसंगातून काहीतरी शिका. कारण शेवटी ईश्वर त्यालाच साथ देतो जो स्वतःलाही साथ देतो. तुमचं आजचं चांगलं कर्म उद्याचं तेजस्वी भाग्य घडवतं आणि त्या प्रवासात ईश्वर तुमच्या सोबतच असतो. आता पाहूया जीवनाचा मंत्र. भाग्य बदलायचं असेल तर कर्म चांगलं ठेवा. कर्म योग्य असावं यासाठी ईश्वराचं स्मरण करा आणि जेव्हा मन, कर्म आणि श्रद्धा एकत्र येतात तेव्हा जीवन दिव्य होतो. शेवटी काय, तर कर्माचा दीप जळू दे, भाग्याचं फूल उमलू दे आणि ईश्वराचं प्रेम आपल्या अंतःकरणात सदैव झळाळू दे. तर मंडळी, जर हा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तुम्हाला या आध्यात्मिक प्रवासात काय जाणवलं, काय शिकायला मिळालं, तुम्हाला हा आध्यात्मिक प्रवास आवडला का, कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि अशीच आध्यात्मिक शिदोरी मिळवत राहण्यासाठी आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.